शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे सभापती अशोक कोळी यांचा विविध मान्यवरांकडून सत्कार. शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुंदवाड या संस्थेच्या सभापतीपदी निवड झाली. त्याबद्दल सर्व मान्यवर, अकिवाट कोळी जमात यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी अशोक कोळी यांना सभापतीपदाच्या कारकिर्दीत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी सभापती हरिश्चंद्र पाटील, गणपती कागे, अशोक गायकवाड, दिलीप शिरढोणे, अरुण पाटील, प्रमोद पाटील, अलाबक्ष नदाफ, बाळासू कोळी, जयानंद बेरड, कुमार तवंदकर, काका संधी, अजित नाईक, सुनील कोळी, राजू गुरव, चिदानंद पांदारे, प्रकाश कोळी, राजू संधी, विजय संधी, चंदू कोळी, विद्यासागर ओळागड्डे, पिंटू कोळी, बंडू कोळी, अजित कोळी, उदय कोळी, नितीन कोळी, बाळसिंग राजपूत, सूरज माने, चंद्रकांत माने, राजेश खन्ना पानारी, वाल्मिक कोळी, जमीर दानवाडे, रामू कोळी, पिंटू कोळी, निलेश तवंदकर, अकिवाट कोळी बांधव, शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्यामार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी कोळी कुटुंबियांकडून उपस्थितांचे आभार मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, सैनिक टाकळी.